शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज ना ह्या जाड्या सुकटीची भाजी करते. ही बघा, अशी मी साफ करून 2-3 वेळा धुवून 15 मिनटं मी भिजत ठेवलेली. भिजल्यानंतर मी 2-3 वेळा धुतली आणि परत पाण्यात ठेवली आपली भाजी होईपर्यंत. मी कांदा टोमॅटोमध्ये करणार आहे. तर आता मी ते एक पॅन ठेवलं आहे कढई, तर आपल्याला चांगलं तेल टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. ते मी कांदे 2 मोठे कांदे घेतले, एक टोमॅटो आणि थोडीशी लसूण घेतले ह्याला चेचून टाकायला, फक्त लसूणच घेतलेली. तर मी लसूण टाकते. आपल्याला कांदा टाकायचा आहे. चांगले कांदे 2-3 कांदे घ्यायचे चांगले मोठे, म्हणजे भाजी पण वाढते आणि कांदा टोमॅटोमध्ये भाजी पण छान होते.
टाटा प्ले आपको दे रहा है 11 महीने के रिचार्ज पर एक महीना बिल्कुल फ्री।
ए रियांशी, व्हिडिओ चालू आहे ना? रियांशीने आमच्या लगेच वेळ हे लावलं, टीव्हीचा आवाज येतोय. तर हा कांदा चांगला आपल्याला अगदी लाल करून घ्यायचा आहे, अगदी मऊ, त्याला चांगला शिजू द्या. हे बघा, कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. आता मी याच्यात टोमॅटो टाकते. हे बघा, चांगला मऊ झालेला आहे, म्हणजे चांगला एकदम कच्चाट पण टाकायचा नाही, कारण का टोमॅटो एकदा टाकलं कांद्याचं हे होऊन जातं. आता मी याच्यात टोमॅटो टाकते. टोमॅटो पण आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणून मी त्याला थोडंसं मीठ टाकते, म्हणजे आपल्याला लवकर मऊ होऊन जाईल. मी आता एकदाच टाकून घेते मीठ. आणि सुक्या मच्छीला थोडं मीठ जरा बेताचंच टाकायचं, कारण काय ती मीठ लावूनच सुकवलेली असते, म्हणून कमी मीठ टाकायचं. आणि थोडंसं मीठ टाकल्यानंतर झाकून ठेवते 2 मिनटं, म्हणजे आपला टोमॅटो पण नरम होईल. मी थोडं दोन मिनटं असे तिला तसंच ठेवते, म्हणजे टोमॅटो पण नरम होऊन जाईल. आता आपल्याला टोमॅटो पण बघूया. टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे, म्हणजे मऊ झालेला आहे. कांदा टोमॅटो मस्त असं आपल्याला मऊ झालेला आहे. तर मी त्याच्यामध्ये मसाला घालते, थोडीशी हळद आणि हा दुसरा मसाले काहीच नाही, फक्त हा मालवणी मसाला बस. हा माझा तिखट आहे म्हणून मी थोडासा बेताचाच टाकते. मला चांगला हलवून घ्यायचं आहे असं मस्त, आणि थोडंसं पाण्याचा शिंपडा मारायचा आहे, म्हणजे आपला मसाला चांगला, मसाला कांदा बिंदा आपल्याला चांगला शिजला पाहिजे. अगदी 1 चमचा मी 2 मिनिटं मी परत झाकण ठेवते. तोपर्यंत आपली सुकट इथे चांगली भिजलेली आहे, एकदम मस्त अशी, असं वाटत ओले झिंगे एकदम एवढी भिजलेली आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालेली आहे चांगली भिजत ठेवून, चांगली धुवून घेतलेली आहे मी. मस्त आपला असा कांदा टोमॅटोचा असा मसाला तयार झालेला आहे बघा, असा एकदम सगळं असा शिजलेला आहे. तर मी सुकट घालते त्याच्यामध्ये. असं आपल्याला याचं पाणी नाही ठेवायचं, असं पिळून घालायचं. चांगलं पाणी गाळून घालायचं तिथे. ती पटकन मस्त अशी मोठ्या ओल्या झिंग्यासारखं वाटतं आपल्याला. त्याच्यामध्ये चांगलं हे करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं चांगलं. तिला चांगली शिजायला द्यायची ती 10 मिनटं तरी. बारीक गॅस, एकदम एकदम स्लो करायचा गॅस, आणि ती चांगली शिजली जाईल. तशी भिजलेलीच आहे, पण ती तेलामध्ये ह्या चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे थोडासा तिचा काही उग्रवास असेल तो निघून जाईल. तर मी हिला थोडंसं असं शिजून देते, तर थोडंसं पाण्याचा हपका मारते, मसाले करपू नये म्हणून. बारीक गॅसवर जवळजवळ 6-7 मिनटं तिला ठेवून टाकते. हे बघा, मी 5 ते 6 मिनिटांनी तुम्हाला परत दाखवते. अशी तिला चांगली अशी वाफ आलेली आहे, अशी मस्त अशी झालेली आहे आपली. एकदम स्लो गॅसवर मी ठेवली होती. एकदम मस्त अशी कांदा टोमॅटोमध्ये आपल्याला सुकट झालेली आहे. आता वरून मी अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकते. ही सुकट तयार झालेली आहे. अशी मस्त भाकरी चपातीबरोबर अशी खायला छान सुकी. फक्त पाणी शिंपडलं होतं मी 2 चमचे, बाकी काहीच नाही. ते सुकट तयार आहे. चला, तर माझं चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझं सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला असा कांदा भरपूर वाटला होता ना, ह्याला कांदा टोमॅटोच जास्त लागतो, मस्त चमचमीत होते. चला, बाय बाय.